तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, प्रचाराची सभा भरून येत आहे आणि ह्याच्या अगोदर तुमची महायुती म्हणून शिवसेना आणि भाजपची महायुती आहे. आता मित्रपक्ष म्हणून तुमच्याकडे राष्ट्रवादी, अ, मनसे आणि आज इतर मित्रपक्ष आहेत. तर अ, ह्या इलेक्शनचं हे कसं?
नाही, यापूर्वी भारतीय जनता पार्टी शिवसेना यांची युती होती, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी एनडीए स्थापन होत होतं की देशभरातले अनेक घटक पक्ष याच्यामध्ये येत होते. आता महाराष्ट्रामध्येच महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. ते शिवसेना भारतीय जनता पार्टी ही आधीची युती होती, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस याच्यामध्ये आहे. आणखी इतर पक्ष जे महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष आहेत, बच्चू कडू असतील, अ, कोल्हापूरमधले विनय कोरे असतील, असे अनेक जण ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ही महायुती आहे. थोडा ही पहिली निवडणूक आहे महायुती म्हणून सर्व कार्यकर्त्यांची. त्यामुळे काही का- युतीमधले कार्यकर्ते पूर्वी एकत्रित काम करत होते, महायुतीमध्ये सर्व नवीन काही नवीन कार्यकर्ते समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळे पण त्याच्यात निवडणुकीमध्ये कोणती अडचण येत नाही. फक्त नवीन सहकारी घेऊन आम्ही सर्वजण एकत्रितरित्या आणि गेले दीड वर्ष ही महायुतीचा कारभार मुंबईमध्ये सरकारच्या माध्यमातून चालू असल्यामुळे वरिष्ठ नेत्यांनी विविध समन्वयाच्या बैठका यापूर्वी अनेक वेळेला घेतलेल्या होत्या. त्यामुळे योग्य समन्वय झालेला असल्यामुळे मला याच्यातली कुठली अडचण वाटत नाही.